करायचं सुरू. हा, शांततेनं ऐका. एक पंधरा वीस मिनिटात सगळं उरकून घेऊ आपण. पंधरा वीस मिनिटात सगळं उरकून घेऊ, शांत राहा. लय महत्वाचे विषय. आणि मग विखे पाटील साहेबांचा फोन आला. शांत बसता का? नाही तर मला सांगा काय मी नीट करू शकतो आणि दुसऱ्याचा जर असला तर घरात जाऊन नीट करू शकतो. माया नादी लागायचं नाही. हा, तुम्ही बाराचे तर आम्ही चौदाचे. मग कसल्या भानगडीत पडायचं नाही. शांत शांत राहून द्यायचं. मराठ्याचा असल टाकली
फेकली असली चलून दे थोडंफार, पण दुसऱ्याचा जर कोणी असं ना वळवळ करत असेल ना, घरात घुसून हाणायची ताकद आहे आमच्यात, घरात घुसून. हा, लय सहन केला भाऊ, लय लोकांनी त्रास सहन केला. पंच्याहत्तर वर्ष माया मराठ्याच्या, तुला काय सांगाव. कसल्याने यायचं आणि आमच्या आईला घोडा लावून जायचं, बास रे, त्याच्यासाठी जीवन नाही. तुमच्या हातात जे आहे ना तितकं धारधार आमच्या सुद्धा हातात आहे. तुमची जशी भाषा तसं आमची वागायची तयारी आहे. आता तुम्ही आमच्या लेकीबाळीला जगू द्यायनात, तुम्ही आमच्या पोराला जगून द्यायनात, तुम्ही आम्हाला आरक्षण घेऊ द्यायनात, नोकऱ्या खाऊन द्यायनात. माजलात का दादागिऱ्या करून? दादागिऱ्या तुम्हाला वाटतं तुम्हाला दादागिरी आणि आमच्या दादागिरी नाही. आमच्या तुमच्या ताकद आमच्या बीट टंगडीला फिरून दगडावर आपटायची तयारी आहे. ते बाकीचे नाटकं फक्त शिकायचे नाही. मला वाटतं नको, समाज मोठा आहे, मागा लागला आखाडणार नाही, म्हणून मी आपलं गप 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 घेतोय. हे बुळबुळ इत्तड भर मुठभर नाही तर, आणि बुळबुळ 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 आम्ही जाऊ द्या म्हणतो. आपला एखाद बार डोकं जरी फुटलं तरी आपण म्हणतो जाऊ द्या. त्यांना वाटलं भेटेतच, भेटेत नाही भाऊ. फुटाण्याला सुद्धा सापडायचं नाही तुम्ही फुटाण्याला. मला उगाच जे नाही बोलायचं ते बोलायला लावू नका. विषय चालला, विखे पाटील साहेबाचा फोन आला. त्यांनी सांगितलं, पाटील दसरा, तुम्ही म्हणला दसऱ्याला ये, मला संडासच लागल्यावर झालंय. मुंबईत गेल्यापासून असा धाक पडलाय, अर्ध मंत्रालय मुंबईच्या बाहेर गेलत. म्या बळच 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 धाडस लावून धाडस लावून कॅबिनेट दर्जा हातात हे, आणि त्यो जी आर कॅबिनेटनं काढलेला आहे. कुठला जी आर काढताना कॅबिनेटला काढावा लागतो.
आणि राज एखाद्या जर उपसमितीने काढला, उपसमितीला अधिकार आहे का नाही काढायचा हेही बघावं लागतं. जर उपसमितीला एखादा जी आर काढायचा अधिकार आहे तर ते कॅबिनेट असायला लागते. उपसमिती सगळे कॅबिनेट आहेत. त्यामुळं विखे पाटील साहेबांनी सांगितलं, पाटील गावागावातल्या समित्या नेमायच्या राहिल्या, थोडं शिबिर पण घ्यायचे राहिले, त्यांना सविस्तर सांगायचं, काही अधिकाऱ्याच्या लक्षात येत आहे काहीच येत नाही. म्हणलं ठीक आहे, खरं सांगा फक्त. म्हणलं मी माया मराठ्याला नारायणगडावर बोलत, ते म्हणले फक्त एक अतिवृष्टी जी आर प्रमाणे मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल. ठीक आहे म्हणलं, मग म्हणू का मीडियात? ते म्हणले म्हणा. माझं असं म्हणणं आहे, आपण आता डिक्लेअर करणार होतो तर थांबू महिना पंधरा दिवस जमन का? म्हणले ते गॅझेट प्रमाण देतो आणि तुम्हाला काम सांगतो आता. ए कुंकड हिंडा रे, आयला माय आता चाल्या नाही रे, तुम्ही कुठं हिंडा रे, कुठं चालले, काय याची नुकती केली तिकडं, काय वास यायला तुला? बाबानी नगद इथं नगद नारायणगडावर नगद हे बोलता यायला लागलं मला. मला चालता उठता येत नव्हतं. संभाजीनगर पासून डोळ्याला धारा होत्या माझ्या थोडी दिवस तर. इथं लय शक्ती अपार बाबा, इथं सोपं नाही. इथं जर खोटं केलं ना कार्यक्रम होतो भाऊ माणसाचा. इथं नगद आहे, इथं लई येड्यावून करीत जाऊ नका, माय हात जोडून तुम्हाला विनंती आहे. गड म्हणला असं आपण म्हणायचं हा बाबा तसंच नगद आहे नगद. आणि आपली प्रतिष्ठान आपली इज्जत आपणच वाढायची रे भावा हो. आपल्या गडाची इज्जत आपणच वाढायची. रुसायचं नाही, फुगायचं नाही. रुसलं तरी बाबाकडे यायचं सांगायचं मी तुमच्यावर रुसलो, मग तुमचं पटलंच नाही. बाबाजवळ पायावर जायचं आणि बाबा सांगायचं मी रुसलो, आणि बाहेर जाताना म्हणायचं रुसा सोडून दिला, सोडून दिलं म्हणायचं मी दाटून रुसलो होतो उलशी. वागायचं शिका, वागावं लागन. सांगतो तुम्हाला, गॅझेटियर प्रमाणे द्यायला तयार आहे असं त्यांनी सांगितलं, पण तुम्हाला एक काम सांगतो तेवढं करा. महाराष्ट्रात सारखे आडनाव असणारे लोक महाराष्ट्रात सारखं आडनाव असणारे लोक म्हणजे महाराष्ट्रात तुमच्या आडनावासारखं कोणाकडेही कुणबी प्रमाणपत्र जर निघालं असलं तर त्याचं शपथपत्र घेऊन मराठवाड्यातल्या लोकांनी अर्ज दाखल करा. नुसतं बोंबलू नका. आरक्षण नाही ना आरक्षण नाही, काम करा. पुन्हा एकदा सांगतो, नीट ध्यान द्या. ए मागचे काय बुळबुळ करता रे, हालू नका. का उपयोग आहे मुंबईत जाऊन? काय बाय बाय मुंबईला तुमचं आता काय सांगावं तुम्हाला.